कुर्बानी कुर्बानी. या आमची सासरवाडी. हा हा, इथे आमची सासऱ्यांची जागा आहे हो.
सासरवाडी किती आहे ही? ही सगळी सगळी जागा तुमची सासऱ्यांचीच असेल ना?
हा, सगळी सासऱ्यांची जमीन जागा इथे सीमा आहे, टेरवची सीमा आहे इथे आमची गावदेवीची, भवानी मातेची इथे सीमा आहे त्या गावामध्ये.
कशी प्रीत बहरली ग, मनात भरली ग.
तुला घेऊन जाईन ग अशी जोडीला फिरवीन.
असं नाही, आमच्या लाडक्या प्रीतेश दादा आणि सारिका भरली ग, आमच्या लाडक्या प्रीतेश दादा.
ही बाई, ही बाई, ही जागा सगळी,
ही जामीन आहे तुमची?
ही बाई, ही जागा सगळी. काही खरी खरी तोडलं का खरी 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 सुकले, खरी सुकले गेले सगळी.
भारी काम आहे. तुझं जावई किती? एकटाच जावई आहेस?
हा, सहा जण आम्ही, सहा जण जाऊ आम्ही.
सहा जण जावई. अरे एवढी जागा पुरल?
अरे एक एक एकर एक जागा कमी नाही.
एवढी जागा पुरल तुम्हाला?
सगळी सगळी एक सगळी खरं आमची वीस आले खैर.
काय एवढी जागा पुरल तुम्हाला?
हम्म भरपूर झाली सहा जण. आम्ही काही भांडण नाही करत.
काय काय
सहा सहा बहिणी, सहा बहिणींचा हिस्सा आहे याच्यात जागेत.
हम्म. मग भावी नाही काय कोण?
ते अहो मी एकटा जावई लाडका सासूबाईचा.
ताक घेऊन चाललंय,
घेऊन चाललोय. ताक दाखव, ताक दाखव.
ताक घेऊन मामी ताक घेऊन.
मामी तुमच्यासाठी ताक आणलाय, या जावई या. तुमच्याकडे कोण मित्र आलेत का? हा, मला तेजस आहे, तेजस
बारा दिवसांनी मामी आलो गावा.
आलो गावा तुमच्या. छान छान काम केलं का मामी. जाऊया ना, आंबे नाही तो अजून. काजूच्या बिया देऊ का तुम्हाला थोड्याशा?
बघूया देतात घेत बघ.
त्या भाग्यदान दिला ना, भाग्यदान तिथे ह्या भाऊंना पण द्या ना.
ए काजू भेटले तर बघ.
नाही इथे नाही मिळणार.
नाही
नाही,
अरे मी अजून नवा नाही केलाय.
मी तरी कुठे गेलाय? मी परवा विकत घेतले बिया शंभर रुपयाच्या, एकशे एकशे दीडशे रुपयाच्या घेतल्या.
ना अजून कशी प्रीत भरली ग. हे टेरव गाव.
ही दोन्ही दोन्ही दोन्हीवाडी.
हा दोन्ही वाडी,
हा, दोन्हीवाडी
दोन्ही वाडी टेरव.
तेरव जीवन किंजळकरांची सासरवाडी.
जीवन किंजळकरांची सासरवाडीत आपण आलेलो आहे आता.
हा, आगमन झालंय
आगमन झालेलं आहे आता जोरात. बघा किती सासूबाई येते असतील घरी.
त्यांच्या सासूबाई आता येतील घरी, असतील घरी.
हेच घर काय नाही, वर आहे.
हे नाही, त्यांचं घर वरती आहे.
तर आता आम्ही जीवन किंजळकरांच्या सासरवाडीत चाललोय. बघूया आपलं स्वागत कसं होतं ते दणक्यात. अगं बाय, माणसं बघतायत आपल्याकडे.
सुंदर सुंदर, हा सुंदर सुंदर.
इथेच का?
हा, इथे वरती
होतोस फोन कोणाला लावतोस?
हा
हा बंद पडलेला आहे.
हो.
त्याची व्हिडिओ शूटिंग घे, तू पण घे.
नाव काय तुझं? नाव काय तुझं? नाव काय? हां,
वेद वक्ते.
बघते
वेद विनोद
वक्ते.
बघते.
वक्टे.
हा हा पप्पा कुठं आहे?
अरे भारी नाव आहे रे. कितवीत आहेस?
बाय.
बरोबर
बालवाडीत आहेस अजून? पहिलीला पण नाही गेलास?
बघा तुझ्या तुझ्या मोबाईलवर शूटिंग घेणार आणि आणि फेटे आणि तुला पिक्चरवर टाकणार.
भारी काम आहे. तुला फेमस करणार आम्ही,
पप्पाला सांग हं?
पिक्चरवर टाकणार. पिक्चरमध्ये काम करणार आहेस ना तू?
काय सांगशील काय सांगशील?
हा
किंजलकर काका आले ते सांगशील ना? मम्मी कुठे आहे?
मम्मी का गेले?
नाव हा काय रे?
कामाला गेली काय?
हा काय? हे काय?
हा काय हा काय
हे काय?
कुठे?
पोटी <laughs> पोटी.
फोट्टी. <laughs> चालेल चालेल, चल चल, बाय बाय. अशी टाकी होती पहिले आमच्याकडे, अशी टाकी होती आमच्याकडे पहिले.
हा असं घर की सगळी घरं बी घे. हा मग असं वाटत
अर्धी लोक घाबरतील, ती म्हणते कोंबडी कापून ठेव, मामी आलो. हे बोल बोल बरड, मामी आलो. मग आलं का नाही? जावं आलं का नाही भेटायला? जाव.
तेवढे ते आहे बघा.
हो मध्ये येणार.
ते काढा, ते आहे ते काढा.
कुठं आहेत?
आहे बघा.
अरे हा सुकल्या काजू तर शिक सुकल्या पण.
या दिसतंय, या बघा, या या या. आणि हाकडं बघा काय भुरी पण नाही.
मोठं आले तो
एवढा आली असती तर मग कशाला झालं असती काजू? मग आमच्या पोरांना सगळे खायला मिळाली.
मोठं चांगली आले.
पोरा बाला माझी खाणारी नाही आणि काजू नाही आल्या.
हो
हे बिया काढून ठेवा त्या.
त्या अहो, कोण काढणार एवढ्या एका खाली त्या काढत्या.
नाही पडलेत त्या.
हे हात हात तेवढं
सुकल्या काजू, सुकले आहेत काजू, सुकले. चिकू पण आहेत.
तेवढं तेवढंच
भारी बाग भारी गेली आहे पण.
भारी माझं तुम्ही वर या म्हणत नाव ना मग तुम्ही वर आता नाही सासू हो, झाडाची सासू कोण असते?
वा बरोबर बरोबर. हा जावई नाही म्हणतात
सासू. मग वर वर लक्ष टाका याय
मग.
शूटिंग घे यांची, त्यांची व्हिडिओ शूटिंग घे.
नको काय नको काय.
<laughs> तुमचं गाव बघायला आलेला.
तुम्ही मला कराय आम्हाला जेवण नाही.
काय
काय नाही, जेवण बिवण नाही, जेवायला बिवायला नको.
तुझं आपला कोलबोनी केला, भात बीत खाल्ला आणि मोकळी झाली.
कोलबडी आम्ही कोलबाची बद्दल खाता.
हो म्हणून करू काय झटपट जेवण काय थोडा माझ्या जावं नाही तर काय गॅस भात काय पाच मिनिटात गरम गरम भात.
नको नको नको, जेवाय नको, जेवाय नको, जेवायला नको. जावं इथं ताक द्यायला आलं तुम्हाला.
पाणी घे जरा पिया, चला.
पाणी द्या फक्त. झालाय पणच चांगला हा बरं.
मोठा होतो.
पिकलेला नाही पण तो.
हा तो आता नाही मे महिन्यात कापा आहे नाही बरं काय.
बारका आहे का काप आहे?
चला.
परिसर हा जो केवढा मोठा आहे. हा
हम्म
भारी सासरवाडी भेटले तुला, नशीब काढलायस. काय रे हे नशीब चांगला काढलायस.
हम्म नशीब इथं कोण येते मारायला.
मग जा सगळा तुझाच ना, लाडका तूच आहेस ना.
वाघ येते इथं वाघ.
वाघ होते, वाघाला इथं ठेवायची, पडीत बांधून ठेवायची. आला की
मला लागले भूक.
तुला सारखी झोप भूक लागती.
मामी कॉलबाजी वतल
आता ते घेऊन ह्या घरातलं.
मामी कॉलबाजी वतल करत होतला नाही.
हिडू करता.
नमस्कार मंडळी, तर आज आलो तुम्ही टेरवला. टेरवकडून मग नंतर आम्ही धामणवण्यात आलो चिपळूणमध्येच. जरा एक काम होतं त्यासाठी आलो होतो. आणि माझ्यासोबत जीवनदादा होता, त्याची सासरवाडी धामणवणे. म्हटलं जाऊन येऊया जरा फिरून. आणि त्याच्या घरीसुद्धा गेलो होतो. तिथं सगळं तुम्ही बघितलं तर तिथं उभं असताना मला हे कळलं की माझा जो मित्र आहे तेजस उंडरे, त्याचं पण घर तिथंच आहे खाली. ते पण बघितलं, त्याला फोन लावला, त्याने काय फोन उचलला नाही. तर ठीक आहे, तो जॉबवर असेल. ठीक आहे, लॉग कसा वाटला हे नक्की सांगा. आणि शिमगा सगळ्यांना आनंदमयी आणि आरोग्यदायी जावो. आणि आमचा जो शिमगा आहे उमळीचा, उमळी नारकिरकीचा जो शिमगा आहे, चौदा तारखेपासून, चौदा तारखेला पालखी भेट आहे सोनजाई महालक्ष्मीची. सोळा तारखेला माझ्या घरी पालखी येणार आहे, गावकरवाडीत पालखी आहे. तर सगळे ते व्हिडिओज आहेत ते तुम्हाला सतरा अठरापासून मिळायला सुरुवात होईल. तर नक्की चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्लॉग आवडला असेल तर लाईक आणि कमेंट करा. Bye bye.